एकत्रपणे बसले होते ही चर्चा खरी आहे, परंतु स्पेसिफिक ते आपल्या मावशीलाच भेटण्यासाठी आले होते आणि नंतर दोन राजकीय पक्षातील नेते मंडळी आली तर थोडीशी राजकीय चर्चा होती.
उद्धव ठाकरे Raj Thackeray यांच्या निवासस्थानी आले होते आणि त्यानंतर त्यांची तब्बल अडीच तास ते या ठिकाणी होते. त्यामुळे वेगवेगळ्या राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. शिवसेना मनसे एकत्रित येणार या दृष्टीनं काही बोलणं झालं का, काही सांगण्यात आलंय?
मला असं वाटतं की काल आता तुम्ही तुमच्या बातम्या काय द्यायचे ते दिलेले आहात, हे जरी खरं असलं तरी सुद्धा काल राजसाहेबांची आई त्या उद्धव साहेबांच्या मावशी आहेत आणि त्यामुळे मावशीला भेटण्यासाठी खास करून ते आले होते अशी तुम्हाला जी माहिती काल मिळाली ती अत्यंत खरी आहे आणि त्याप्रमाणे ते आले, भेटले, एकत्रपणे ते बसले होते ही चर्चा खरी आहे, परंतु स्पेसिफिक ते आपल्या मावशीलाच भेटण्यासाठी आले होते आणि नंतर दोन राजकीय पक्षातील नेते मंडळी आली तर थोडीशी राजकीय चर्चा होती.
मग ती राजकीय चर्चा
ती पा पा
एक एक
युतीच्या दृष्टीनं झाली की नाही?
पा पा पाच दहा मिनिटाची चर्चा काहीतरी ती होती, पण त्याच्यात युतीच्या दृष्टिकोनातून चर्चा आता तुम्ही सतत त्या बातम्या दाखवताच आहात आणि दोघे भाऊ एकमेकांना भेटतात, त्यामुळे साहजिकच त्याच्याविषयी चर्चा झाली पण असेल, परंतु तशी काही, कारण मी हजर नव्हतो आणि इतर कोणी नव्हते, फक्त संजय राऊत एकटेच आलेले होते, बाकी कोणीच नव्हते, त्याच्यामुळे नेमकी काय चर्चा झाली ते आम्हाला काही कल्पना नाही. परंतु एक नक्की आहे की दोघे भाऊ आता मनाने एकत्र येण्याचा आम्हाला दिसतो आहे.
मात्र राजकीय
त्यामुळे
म्हणजे दसरा मेळावा आहे, त्या संदर्भातलं निमंत्रण हे Raj Thackeray यांना उद्धव ठाकरे यांच्याकडून मिळाले का आणि मिळालं असेल तर Raj Thackeray मेळाव्याला उपस्थित राहणार आहे?
दृष्ट्या सुद्धा हे एकत्र येतील का? आणि दसरा.
मला असं वाटतं की बघा, त्यांचा एक पक्ष आहे
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि त्यांच्या पक्षामध्ये शिवसेना या पक्षाची परंपरा बाळासाहेबांपासून चालत आलेली आहे की दसरा मेळाव्याला त्यांचा मेळावा होतो आणि तुम्हाला माहिती आहे की आमचा पक्ष झाल्यापासून आम्ही सुद्धा गुढीपाडव्याला मेळावा घेतो. त्यामुळे मला वाटत नाही की कोण कोणाच्या स्टेजवर जाईल आणि त्याप्रमाणे कोण कोणाची विचारसरणी त्या ठिकाणी मांडेल. जो तो आपापल्या स्टेजवरती आपली विचारसरणी मांडत असतो. त्यामुळे मला असं वाटत नाही काही घडलं असेल की त्यांना निमंत्रण दिलेलं आहे पण ते स्टेजवर येणार का, मला तसं काय झालेलं दिसत नाही.
अ,